नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी नुकतंच एक विधान केलं आहे की आम्हाला म्हणजेच भारतीय जनता पक्षाला आता राष्ट्रसंघाची गरज राहिली नाही, म्हणजे संघाच्या पाठिंब्याची गरज राहिली नाही. यावर खूप काही चर्चा झाली, उलटसुलट चर्चा झाली, त्याचा उलटसुलट अर्थ काढण्यात आला, माध्यमांकडून काही चर्चा झाली किंवा राजकीय पक्षाचे नेते यांनी याच्यावर वेगवेगळी विधानं केली. परंतु त्यांचा नड्डाजींचा हा एक त्या विधानामागील मतितार्थ किंवा त्यांचा भावार्थ काय आहे, त्यांना काय त्या विधानामधून त्यांना काय सांगायचं आहे की आम्ही आता म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला भारतीय राष्ट्रसंघाने जन्माला घातलं, जन्म दिला, आम्ही त्यांचं अपत्य आहोत, तर आम्हाला त्यांनी जन्म दिला, आम्हाला वाढवलं, मोठं केलं, चालायला रांगायला शिकवलं, मग आता आम्ही स्वावलंबी झालो आहोत, खंबीर झालो आहोत, स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे आहोत, त्यामुळे आम्हाला आता संघाची आता गरज राहिली नाही, पाठिंब्याची गरज राहिली नाही, कारण का आता आम्ही स्वावलंबी आहोत, सक्षम आहोत, असा त्यामागील खरं तर अर्थ आहे. हा त्यांच्या विधानामागील चांगला सकारात्मक विधायक अर्थ आहे आणि तोच खरं तर अर्थ हा सर्वांनी घ्यायला हवा. परंतु कुणी कसा अर्थ लावायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये हे उलटसुलट अर्थ किंवा अर्थाचे अनर्थ हे केले जाणारच. अर्थात खरं तर यांच्या नड्डाजींच्या विधानामागील अर्थ जो आहे, चांगला अर्थ आहे, तो संघाने घ्यायला हवा की ते कोणत्या उद्देशाने बोलले, उद्देश ठेवून बोलले, त्यातला व्यापक अर्थ हा संघाने आत्ता नव्हेच ह्याच्यापूर्वीच घ्यायला हवा होता. भावार्थ संघाने नेमका जाणून घ्यायला हवा की भाजपला संघाने जन्म दिला ही खरी गोष्ट आहे, परंतु आत्ता भाजप हा स्वयंपूर्ण झाला आहे, स्वावलंबी झाला आहे आणि आत्ता त्याला त्याच्या पायावर चालू द्यायचं आहे, संघाने त्याचं बोट सोडायचं आहे. त्याच्या प्रत्येक निर्णयात किंवा त्याच्या कोणत्याही गोष्टीत वाटचालीमध्ये संघाने लक्ष द्यायचं नाही आहे, हा त्यातील भावार्थ आहे. आणि हे संघाने यापूर्वीच करायला हवं होतं. म्हणजे अगदी बाल्यावस्था भाजप किंवा भाजपची किंवा जनसंघाची असेल तेव्हा नाही, तर त्यानंतर म्हणजे 10-20 वर्षापूर्वीच हे करायला हवं होतं, पण तसं काही झालं नाही.
त्याचं कारण काय आहे की ते अपत्यप्रेम आड आलं. आईचं जे अपत्यप्रेम असतं, किंबहुना जे अपत्यावर पालकांचं भाबडं प्रेम असतं, काही वेळेला भाबडं प्रेम म्हणतो आपण त्याला, ते या पाठीमागे आड आलं आणि त्यामुळे ही अशी नड्डाजींवर ही बोलण्याची असं वेळ आली असं आपल्याला म्हणावं लागेल की ह्या भाबड्या प्रेमाने काही वेळेला आपल्या अपत्यांना आपण, मुलांना आपण पंगू तर करत नाही ना, त्यांना कायमस्वरूपी अपंग ठेवत नाही ना, परावलंबी ठेवत नाही ना, दुबळं ठेवत नाही ना, दुबळं बनवत नाही ना, की प्रत्येक गोष्टीत निर्णय आम्ही घेणार, सल्ला तुम्ही आमचा घेतला पाहिजे, मार्गदर्शन प्रत्येक गोष्टी तुम्ही आमचा घेतलं पाहिजे. मग ते जे मूल आहे किंवा अपत्य आहे ते सक्षम कधी होणार? किंवा हाताखालची माणसं असतील, कुणी असतील, कार्यकर्ते असतील, हे सक्षम कधी होणार? असाही ह्या पाठीमागील अर्थ आहे. त्यामुळे वेळीच त्या अपत्याचं किंवा संघटनेचं किंवा पक्षाचं आपण ज्याला वाढवलं त्याचं बोट सोडणं वेळेवर हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि त्याला स्वातंत्र्य देणं की तुझे निर्णय तर तू घे, तू सक्षम झाला आहेस, ही खरं तर गरज असते. ह्यामागे गांधीजी आणि विनोबांनी जी विश्वस्त संकल्पना सांगितली ती सगळ्यात महत्त्वाची आहे. त्या विश्वस्त संकल्पनेमध्ये दुर्बलांना सबल करणं, त्याला सक्षम करणं, त्याच्या पायावर उभं करणं, त्याला स्वावलंबी करणं, खंबीर बनवणं आणि मग त्याचा हळूच हात सोडून देणं, त्याला चालायला शिकवून, उभं राहायला शिकवून, स्वतःच्या पायावर उभं करून त्याचा हात सोडून देणं आणि नंतर कायमस्वरूपी त्याला जगायचं आहे, समाजात त्याला वावरायचं आहे, जगायचं आहे, ह्या उद्देशाने त्याला स्वतःला खंबीर बनवणं आणि त्याचा हात सोडून देणं, म्हणजे त्याला एकटं सोडणं, ही गांधीजी आणि विनोबांची ही विश्वस्त संकल्पना. त्यामुळे त्यामागील हा मुख्य उद्देश की दुबळा बनवणं हा उद्देश नाही, त्याला कायमस्वरूपी परस्वाधीन परावलंबी ठेवणं हा उद्देश नाही, तर त्याला सक्षम, स्वावलंबी, खंबीर बनवणं. आपण फक्त त्याचे विश्वस्त आहोत, त्याचे मालक नाही होत. त्यामुळे ही त्यामागील मुख्य भावना आहे. आता ही जर गोष्ट धरली आपण, गृहीत धरली, हा विश्वस्त संकल्पनेचा मुख्य भावार्थ किंवा उद्देश मानला, तर संघाने हे का केलं नाही एवढ्या वर्ष? आज नड्डाजींवर बोलण्याची वेळ आली, संघाला हे का जमलं नाही? भाजपचा हात सोडण्याचं किंवा भाजपचा कायमस्वरूपी पाठिंबा देण्याचं, भाजपला पाठिंबा देण्याचं किंबहुना भाजपाची पाठराखण करण्याचं, हे सगळं संघाला का सोडता आलं नाही? भाजपला मोकळं का सोडता आलं नाही?
गांधीजींना स्वातंत्र्यानंतर अशी अपेक्षा होती की देशामध्ये एक अशी संघटना असावी जी नीतिमान असेल, चारित्र्यसंपन्न असेल, त्याच्यामध्ये देशभक्ती असेल, स्वावलंबन असेल, म्हणजे स्वावलंबनाची शिकवण असेल, अशी एक संघटना देशपातळीवर असावी आणि त्या संघटनेने ती संघटना संपूर्ण राजकीय पक्षांना, राजकारण्यांना, समाजकारण्यांना, सर्वांना जवळची वाटावी, तिची सर्वांना विश्वासार्हता वाटावी, तिच्यात आपलेपणा वाटावा आणि तिचा सगळ्यांवर म्हणजे सर्व राजकारण्यांवर, राजकीय पक्षांवर अंकुश असावा, तिचा नैतिक धाक एवढा मोठा असावा की संघटनाच एवढी सामर्थ्यशाली असावी आणि ती सर्वसमावेशक असावी. आता अशा प्रकारची अभिनिवेश कोणताही नसलेली, कोणत्याही पक्षावर विशेष ममत्व नसलेली अशी निर्विकार निपक्षपाती संघटना कोणती झाली का, होऊ शकली का? तर याचं उत्तर नाही. की सर्व पक्षांना जवळची वाटणारी संघटना, सर्व राजकारण्यांना विश्वासार्ह वाटणारी संघटना, म्हणजे आपली संघटना, इथे गेलं तर आपल्याला योग्य सल्ला मिळेल, योग्य मार्गदर्शन मिळेल आणि आपली आहे, ही एकट्या कुणाची नाही आहे, अशी संघटना जी गांधीजींना विनोबांना हवी होती, अशी संघटना दुर्दैवाने देशात स्वातंत्र्यप्राप्तीनंतर होऊ शकली नाही. ह्या सगळ्या संघटना चांगल्या आहेत. राष्ट्रसंघ चांगलीच संघटना आहे, राष्ट्र सेवा दल चांगलीच संघटना आहे, अन्य आणि आणखीही संघटना आहेत त्याही चांगल्याच आहेत, पण दुर्दैवाने त्या सगळ्या पक्षांना जवळच्या वाटत नाहीत. सगळ्या पक्षांना जवळच्या वाटत नाहीत की उदाहरणार्थ राष्ट्रसंघ आहे ती भाजपला जवळची वाटते, किंबहुना राष्ट्रसेवा दल ते काँग्रेसला, समाजवाद्यांना जवळचं वाटतं, कम्युनिस्टांचे काही संघटना ते कम्युनिस्टांना जवळच्या वाटतात. अशा संघटना असल्यामुळे अशी गांधीजींना अशी एकच एक संघटना हवी होती जी दुर्दैवाने अशी संघटना निर्माण होऊ शकली नाही. संघाला राजकारणाची 1950-51 साली साधारणपणे गरज भासली की त्यांच्यावर जे आरोप प्रत्यारोप होत होते त्याला उत्तर देण्यासाठी म्हणून संसदेत आपलं कोणतरी बाजू मांडणारे असे राजकारणी असावेत, संसदपटू असावे, खासदार असावेत, लोकप्रतिनिधी असावेत, राजकीय पक्ष असावा की आपली बाजू खंबीरपणे ठामपणे मांडेल. त्यावेळी त्यांचं ते बरोबरही असेल, त्यावेळी त्यांची गरज होती आणि त्या गरजेप्रमाणे त्यांनी ते केलं, जनसंघाला जन्माला घातलं. परंतु काळाच्या ओघात असं झालं की संघ म्हणजे भाजप किंवा त्यावेळेस जनसंघ म्हणजे भाजप, जनसंघ म्हणजे संघ किंवा भाजप जन्माला आल्यानंतर भाजप म्हणजे कोण, संघ आणि संघ म्हणजे भाजप अशी व्याख्या बनली. ती व्याख्या का बनली अशी, याकडेही संघाच्या धुरीणांनी लक्ष देणं हे गरजेचं आहे. की एखादा माणूस संघ शाखेत गेला की तो भाजपचा झाला आणि भाजपमध्ये गेला म्हणजे संघाचा झाला, असं का वाटावं?
ही अशी ओळख निर्माण नसती झाली तर खूप बरं झालं असतं. त्यामुळे झालं काय की अन्य लोक जे आहेत, म्हणजेच काँग्रेसवाले, काँग्रेस असेल, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, काँग्रेस पक्षाचा सामान्य माणूस असेल, कम्युनिस्ट असेल किंवा अन्य सगळेच पक्ष असतील, शिवसेना असेल, ममता बॅनर्जींचा पक्ष असेल, हे सगळेच पक्ष संघापासून दूर राहिले. की त्यांना असं वाटलं नाही संघात गेलं म्हणजे आपली मुलं भाजपची होती, किंबहुना संघ म्हणजे भाजप, अशी त्यांची व्याख्या राहिली. ती व्याख्या बरोबर की चुकीची हा प्रश्न वेगळा, तर नसेलही बरोबर कदाचित, परंतु संघात असं शिकवलं जातही नसेल की तू संघात आलास म्हणजे भाजपचा हो, परंतु असं सांगितलं जात नाही नसेल तरी वाटत मात्र असंच राहतं की संघ म्हणजे भाजप का, मग संशयाला वाव का यावा, का राहावा, हा संशय जो आहे तो दूर व्हावा ह्यासाठी प्रयत्न करण्याची संघाकडून, संघाच्या धुरणांकडून प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यामुळे सर्वच पक्षांना नड्डाजींची जी भावना आहे, त्याचा भावार्थ आहे, हा भावार्थ संघ जाणू शकेल का? संघाने ही भावना नड्डाजींची आहे ती जाणली पाहिजे की त्यामध्ये समस्त देशाचा, समाजाचा फायदा होईल, की सर्वच पक्षांना असं वाटावं की संघ आपला आहे, संघात जाणं आपल्या फायद्याचं, समाजाच्या फायद्याचं, देशाच्या फायद्याचं आहे, असं जेव्हा वाटेल तेव्हा ते संघाच्या, देशाच्या आणि समाजाच्या हिताचं होईल. संघाच्या हितापेक्षा देशाच्या आणि समाजाच्या हिताचं होईल. त्यामुळे सर्वच पक्षांचा संघाकडे बदलण्याचा, बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि हा दृष्टिकोन हा बदलण्याची गरज आहे आणि तरच सर्व पक्षांचा आपोआप संघाकडे ओढा वाढेल. तर गांधीजींचं एक स्वप्न होतं की ह्या देशातील सर्व पक्ष आणि राजकारणी यांना जवळची वाटणारी, त्यांच्यावर अंकुश ठेवू शकणारी अशी एक संघटना असावी की सगळ्यांना त्यांचा नैतिक धाक वाटेल, त्यांना सल्ला, त्यांच्या संघटनेचा सल्ला घ्यावा असा वाटेल आणि अडचणी संकट काळात, सुखात दुःखात त्या संघटनेकडं जावं असं वाटेल की जसं त्या काळात स्वातंत्र्याच्या काळात, पारतंत्र्याच्या काळात गांधीजींचं व्यक्तिमत्व होतं, गांधीजींच्या आधी टिळकांचं व्यक्तिमत्व होतं की हे सर्वसमावेशक व्यक्तिमत्व होती, की त्यांच्याकडे कुणीही जावं परकं वाटत नाही. त्यामुळे नड्डांच्या विधानाचा हा विधायक आणि सकारात्मक अर्थ संघ घेऊ शकेल का? संघ ही सर्वसमावेशक संघटना होऊ शकेल का, सर्व पक्षांना आपली वाटावी अशी? तशी संघाची इच्छा आहे का? संघाची इच्छा असायला हवी.
कारण संघ असं म्हणतो, प्रथम देश असं संघ म्हणत आलेला आहे. मग प्रत्येक पक्षातील जे चांगलं आहे ते संघाचं असायला हवं आणि त्याच्या संघाने पाठराखण करायला हवी. प्रत्येक पक्षात काही ना काही चांगले गुण असतील, त्या गुणांना किंवा त्या धोरणांना संघाने पाठिंबा द्यायला हवा. असं केलं तर संघावरचा आरोप हा निघून जाईल, पक्षपातीपणाचा आरोप हा निघून जाईल. ते धाडस संघाने करण्याची गरज आहे. भाजप हा एक राष्ट्रीय पक्ष आहे, पण राजकीय पक्ष आहे आणि राजकीय पक्ष असल्याकारणाने त्याला राजकारणाची गरज म्हणून किंबहुना अपरिहार्यता म्हणून काही उलटसुलट गोष्टी कराव्या लागतात. ते दुर्दैव आहे, कुणाचंही हे करणं हे चुकीचं आहे, परंतु राजकीय पक्षांना त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, सर्व राजकीय पक्षांना त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा राजकीय गरज म्हणून सत्तेवर येण्यासाठी, सत्तेत राहण्यासाठी ज्या काही दुर्दैवाने वाईट गोष्टी किंवा चुकीच्या गोष्टी काही करावं लागतं, त्या सगळ्या गोष्टींचं समजा भाजपकडनं काही गोष्टी घडत असतील तर तशा घटनांची, त्या अशा वाईट घटनांची, न आवडणाऱ्या न रुचणाऱ्या घटनांची देखील गोष्टींची पाठराखण करण्याची संघावर वेळ काय यावी? आणि अशी केविलवाणी धडपड, पाठराखण करण्याची केविलवाणी धडपड संघ कुठपर्यंत आणि कधीपर्यंत करत राहणार आहे? ह्या गोष्टीवर संघाने, संघाच्या धुरीणांनी, स्वतः आदरणीय सन्माननीय सरसंघचालकांनी विचार करण्याची गरज आहे की संघ ही एक सर्वसमावेशक, सर्व पक्षांना जवळ वाटणारी, सर्व पक्षांची विश्वासार्हता वाढवणारी अशी संघटना असावी. कुणालाही वाटावं, कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला वाटावं की आपण संघाचा सल्ला घ्यावा. अशा तऱ्हेची राष्ट्रीय पातळीवर काम तर संघ करतच आहे, पण राष्ट्रीय पातळीवर काम करणारी रासव संघासारखी संघटना याबाबत विचार करणार आहे का? मंडळी, आपल्याला याबाबत काय वाटतं हे आपण जरूर मत मांडावं, आपला अभिप्राय आपण नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.